नमस्कार मित्र, बंधू भगिनींनो, मी ninety one property channel owner बे पाटील. आज आपणास सांगण्यास खूप आनंद होतो की आम्ही दिवाळीच्या शुभमुहूर्तावर ninety one प्रॉपर्टीने फार्महाऊस प्लॉटिंग प्रोजेक्ट हा आम्ही पन्हाळा तालुक्यात सुरू केला होता. तो अल्पावधीतच अगदी एक महिन्याच्या आत आमचा फार्महाऊस प्लॉटिंग प्रोजेक्ट जो साडेतीन एकरचा फार्महाऊस प्लॉटिंग प्रोजेक्ट होता तो आम्ही एक महिन्यामध्ये सोल्ड आउट केला आहे. खूपच चांगला असा आम्हाला प्रतिसाद ninety one प्रॉपर्टीच्या व आमच्या ग्राहकांनी दिल्याबद्दल मी सर्व ग्राहकांना मनापासून धन्यवाद बोलतो. आज अश्विनी देसाई यांनी आमच्याकडून दहा गुंठ्याचा प्लॉट त्याच फार्महाऊस प्लॉटमध्ये आज खरेदी केला, त्याबद्दल मी त्यांचे मनापासून आभार मानतो. आता अश्विनीताई आपल्याबद्दल आमच्या नाईन्टी वन बरोबर कसा अनुभव होता ते आपणास अगदी दोन मिनिटात आपणास सांगू इच्छितात.
अ, महिना झालं फक्त ninety one property बरोबर ब- ऐकलं होतं, बोललं, हे हे केलं होतं. तर त्यांच्याकडून आम्ही जी जमीन घेतली, खूप विश्वासाने दादानी आम्हाला ती जमीन दाखवली आणि लगेच महिनाभरात आमच्या नावावर पण झाली ती. ninety one प्रॉपर्टीचं खूप अ, आभार मानते मी.
हा, बरोबर, धन्यवाद ताई.